पर्यवेक्षक दीपक मानकर यांनी मूल्यवर्धन प्रशिक्षण तीनमध्ये रागावर नियंत्रण कसे करावे आणि त्याचा सकारात्मक परिणाम कसा घ्यावा यासाठी जे प्रशिक्षण दिले त्यामुळे विद्यार्थ्यांवर सकारात्मक परिणाम तर होईलच होईल आणि शिक्षकांच्या आरोग्याचे सुद्धा निश्चित संवर्धन होऊन त्याचा परिणाम विद्यार्थ्यांवर निश्चित होणार आहे. तर हे प्रशिक्षणासाठी जे काही टेक्निक आज मी शिक्षकांना दिला आहे त्याचा निश्चित एकदा जरूर वापर करावा. आवडल्यास दुसऱ्याला शेअर करावं. धन्यवाद.
पूर्णपणे डोळे पेटलेले पाहिजे. शरीर ध्यान आपल्याला करायचं आहे. बघा, हे ओंकार स्वरूप परमेश्वरा ओंकार बीज मंत्राद्वारे, अक्षर मंत्राद्वारे, सिद्ध मंत्राद्वारे माझ्या शरीरातील रोग, व्याधी, दुःख, दारिद्र्य मिटवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करत असून हे करत असताना माझ्या मनात कोणाविषयी राग, लोभ, मोह, मद असेल तर मी तो या क्षणाला पूर्णपणे नॉर्मल करतोय. ज्याच्याविषयी तुम्हाला मनात राग आला असेल त्याचा आता या क्षणाला मी त्याला माफ करतोय असा डोक्यात विचार करायचा आहे आणि डोळे शांत मिटायचे आणि मी सांगतो त्याप्रमाणे ओंकार सुरू करायचा आहे. पुन्हा एकदा पुन्हा एकदा पूर्ण शरीर शिथिल झालेलं आहे. डोक्यापासून तर तळपायापर्यंत शरीर शिथिल करायचं आहे. डोक्याचा विचार करा की डोक्यातला जे विचार आहे ते शांत होत आहेत असा भाव करा. हळूहळू हळूहळू कान, नाक, डोळे, होठ, जीभ, ते जे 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 काय अवयव आहे ते सर्व अवयवांना शिथिल करत खाली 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 घेऊन या तळपायापर्यंत. आपल्या डोक्यात असलेले विचार पूर्णपणे बंद करा. हातात मोबाईल वगैरे असेल तर तो सुद्धा कृपया करून बाजूला ठेवून द्या. आता ज्याच्याविषयी तुम्हाला भयंकर राग आलेला आहे अशी जी व्यक्ती तुमच्या डोळ्यापुढे असेल ती व्यक्ती डोळ्यापुढे आणा आणि होणाऱ्या शरीरात बदल जे काय असेल ते बदल आपल्या शरीरात काय होत आहे ते आपण बघायचे आहे. येणारा जो भयंकर राग आहे, जेवढा राग ज्या दिवशी आला होता तो संपूर्ण राग डोळ्यापुढे आणा. जसा जो प्रसंग डोळ्यापुढे आणा, इतका प्रसंग डोळ्यापुढे आणा की तो आत्ताच घडतोय असा भाव करा. कोणी बी प्रसंग, कोणलाही बी प्रसंग, आजचा, उद्या, परवाचा, केव्हा केव्हा जो असेल तो प्रसंग शांतपणे टाळायचा आहे. आणि आता जी तुम्हाला दिलेली मी साखर आहे ती साखर तुम्ही बरोबर सेंटरला, कुठेही पुढच्या बाजूला ठेवली तर तुम्हाला गोड लागेल, सेंटरला बरोबर नेऊन ठेवायचे पटकन.
आणि ती साखर आता हळूहळू हळू चघळायला सुरुवात करायची, गिळायची नाही. बघा, जो राग आहे त्या रागाकडे तुम्ही फक्त निरपेक्ष भावनेने बघायचा प्रयत्न करा. आता तुमचा राग आणि ती व्यक्ती यांना थोडासा बाजूला करा आणि ती व्यक्तीकडे तुम्ही तिटस म्हणजे तिसरा व्यक्ती आहे आणि आपल्या दोघांचं भांडण झालं, आपण तिसरा आहे, जसं दोघांचं भांडण झालं तसं आहे, त्याप्रमाणे तुमचा आणि त्याचा काही संबंध नाही, पण ती व्यक्ती ते राग आणि ते साऱ्या गोष्टी तुम्हाला दिसत आहेत आणि त्या रागावर स्वतःचा काय नियंत्रण होतंय, शरीरात काय बदल होतोय, त्या लाळेचा आपल्या शरीरावर होणारा जो परिणाम आहे ती अलग अलग चघळायची आहे, फक्त गिळायची नाही, काहीच नाही, फक्त जिभेवर ती स्थिर ठेवायची आहे. असलेला जो राग आहे तो प्रमाण वाढलंय का कमी होतोय त्याच्याकडे लक्ष केंद्रित करा आणि त्या रागाला फक्त तटस्थ भावनेने बघा की बुवा ठीक आहे, या रागाचा आणि या घटनेशी माझा काही संबंध नाही आणि झालेल्या प्रसंगाचा मी आनंद घेतोय की बुवा ही व्यक्ती आहे, या व्यक्तीची मी काय करू शकतो की त्याला क्षमा करू शकतो, त्याची कीव आणू शकतो. हां, तेवढं तुम्ही बघायचं आहे आणि शांतपणे बघायचं, तेवढं होईल तेवढं बघा. आपल्या शरीरात होणाऱ्या बदलावर आपण लक्ष केंद्रित करायचं आहे. जो काही बदल होत आहे त्या प्रसंगाशी आपण थोडासा अलिप्त होतोय का ते चेक करा. त्या प्रसंगाशी ज्या डोळ्या असलेला जो प्रसंग आहे तो प्रसंग तुमच्यापासून दूर होतोय का, त्या प्रसंगापासून आपला काही संबंध नाही, आपल्या शरीराशी आणि मनाशी काही संबंध हळूहळू कमी होत चालला आहे का तो बघा. नॉर्मल होतोय का, राग शांत होतोय का तो चेक करा. शांत होतोय का बघा. स्वतःला विसरा, शरीर शरीर शिथिल करा एकदम शांतपणे बघा. येणारा प्रसंग पहिल्या वेळेस असलेला जो रागाचा तो काही त्रागा होती आणि तो आणि आत्ताच्या रागाची त्रागा याच्यात काय बदल झालाय हा फक्त बघायचा आहे, शांतपणे बघायचा आहे. जर बदल झाला असेल तर आपण दोन्ही हात एकमेकाशी घर्षण करणार आहोत आणि एकमेकाला हा जोर जोरात घर्षण करायचं आहे आणि उजवा हात उजव्या डोळ्यावर, डावा हात डाव्या डोळ्यावर ठेवायचा आहे आणि हाताची डोळ्यांची उघडझाप करायची आहे, शांतपणे उघडायची. ठीक आहे. आणि काय झाला, काही जम काही थोडाफार प्रमाण कमी झाला.